आज कुंभारी रिलायन्स कॅन्सर सेंटर या हॉस्पिटलला आम्ही आज या ठिकाणी भेट दिली असता गेल्या अनेक महिन्यापासून या हॉस्पिटलबद्दल आमच्याकडे तक्रारी होते. नागरिक आम्हाला तक्रारी करत होते की या ठिकाणी मोफत उपचाराच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लूटमार केली जाते. आज आम्ही आलो, HRला भेटलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की सलाईन लावण्यासाठी या ठिकाणी 3000 रुपये घेतले जात होते आणि जे काय आपलं ब्लड टेस्ट आहे त्या ब्लड टेस्टला जवळपास 3000 रुपये 3700 रुपये घेतले जाते, तर ते पूर्णपणे मोफत करण्यात यावे व तसेच या ठिकाणी जे पैशाची जे काय लूटमार होते ती थांबली पाहिजे. याकरिता आम्ही आज HRला भेटलो आणि त्यांच्या निदर्शनाला आणून दिलं की या प्रकारे तुमचे तक्रार आलेले आहेत आणि आम्ही आज तुम्हाला भेट देतो आहे आणि यापुढे हा सगळा प्रकार थांबला पाहिजे. तर त्यांनी लवकरात लवकर म्हणजे ते जे काय ते घेतात आणि हां जे काही योजनेअंतर्गत बसण्यासाठी जे काय फॉर्म आहे त्यांची फी जवळपास 1100 रुपये आकारली जाते, ती सुद्धा बंद झाली पाहिजे. याप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही भेटून त्यांना सांगितलं आहे आणि लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत ते जे काय प्रकार चालला आहे हे थांबेल असे ते स्वतः बोलले.